राज्यातील आरोग्य सेवेचा दर्जा सुधारण्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागाने आरोग्य निर्देशांक मूल्यांकन सुरू केलं. या अंतर्गत दर महिन्याला होणाऱ्या मूल्यांकनात अकोल्याच्या जिल्हा स्त्री रुग्णालयाने गत 6 महिन्यांपासून अव्वल क्रमांक कायम राखला आहे.
हे लेडी हार्डिंग हॉस्पिटल हे आमचं ब्रिटिश काळापासून चालू आहे आणि यामध्ये विशेष करून माता आणि नवजात बालकांना सेवा दिल्या जातात. हे हॉस्पिटल 400 बेडेड हॉस्पिटल सध्या चालू आहे आणि 500 बेडेड हॉस्पिटलची मान्यता मिळालेली आहे. हे पूर्ण 4 जिल्ह्या 5 जिल्ह्यासाठी हे सेवा देत आहे. त्यामध्ये अकोला, यवतमाळ, वाशिम, अमरावती इतके जिल्हे इथे कार्य त्या इथे येथील कार्य लोकांना इथला लाभ होत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये त्यांनी आमच्या हॉस्पिटलने सेवा देण्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. यामध्ये सर्व रुग्णांना मोफत सेवा दिल्या जातात आणि सर्व शासनाच्या सेवेचा त्यांना लाभ दिला जातो.
नोव्हेंबर महिन्याच्या मूल्यांकनात राज्यभरातील महिला रुग्णालयाचे रँकिंग जाहीर करण्यात आले असून यामध्ये 95 गुण मिळवत अकोला जिल्हा स्त्री रुग्णालय नंबर 1 पदावर विराजमान आहे. या ठिकाणी रुग्णांची तपासणी, निदान आणि उपचार उत्तमरित्या केल्या जात असल्याने हा बहुमान अकोला जिल्हा स्त्री रुग्णालयाला मिळाला आहे.
नमस्कार, मी सो सुमिता शलमोन कदम आणि डिस्ट्रिक्ट विमेन हॉस्पिटलमध्ये इन्चार्ज सिस्टर म्हणजेच परिसेविका या पदावर सध्या कार्यरत आहे. हा वॉर्ड वॉर्ड नंबर 7 आहे आणि या वॉर्डमध्ये सर्व PNCs म्हणजे डिलिव्हरीच्या नंतरचे जे रुग्ण आहे ते रुग्ण या वॉर्डमध्ये असतात. आणि या वॉर्डमध्ये जी आम्ही सेवा पुरवतो ती सेवा म्हणजे रुग्णांना योग्य ते मार्गदर्शन, खास म्हणजे सर्वात महत्त्वाचं की बाळाचं संगोपन कसं करायचं, त्याला ब्रेस्टफीड कसं करायचं आणि कशा प्रकारे तुम्ही घरी गेल्यानंतरही त्यांना आणि त्यांच्या नातेवाईकांना बाळाबद्दल, त्याच्यानंतर ती जी माता आहे त्या मातेची काळजी कशी घ्याल जेणेकरून पुढचे जे कॉम्प्लिकेशन आहे ते टळतील, याबद्दल आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो. त्याबरोबरच आम्हाला इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुटुंब नियोजन याबद्दल देखील मार्गदर्शन केलं जाते आणि जी सेवा आम्हाला शासनाने द्यायला सांगितलेली आहे ती निश्चितच आम्ही पूर्ण 100% कोशिश करतो की आम्ही ती सेवा व्यवस्थित देऊ आणि यापुढे देखील आम्ही ती सेवा व्यवस्थित देऊ याकरिता आमची पूर्ण धडपड सुरू आहे. Thank you.